इकडून घ्या, असंच वाटलं तर मध्ये समजा पब्लिक मध्ये येते.
चालू झालं पण बघ, चालू झाले. माझ मला घ्या मध्ये हो.
समजेच घ्या का कडून इकडून घ्या वाटलं तर.
माझं तुझं मन तुला पाणी लागले ते काय बोलत बोल का. हा, असं इकडं सांग, इकडं म्हणे तसलं बोलतो मी त्या.
त्यांनी बरोबर सांगितलं का? तुम्ही त्या पॉईंटचे मालकच नाव ना.
याला काय ही याचा भाऊच आहे.
होय, जायचं बिंद पटकन वाजलं बरंच ठेवलं बिंद सदा मास तर
सध्या मग असतील तास.
त्याला फोन केला खरं करायचं नाही मुद्दाम.
काय तुझं आहे बाय टाकीपाशी
काय
शाळापाशी, शाळेचं जर थोडं पुढे मग
लय टाइम घेते पुन्हा. तीन टप्पे आहेत बरं का,
तीन टप्प्यात आहे.
तीन टप्पे आहेत.
किती घ्यायचं याला?
सांगितलं की साडेचारशे ते पाचशे.
तसं पण किती सांगितलं?
पाचशे नाही पुन्हा तुम्हाला लईच घालावं असतं तर जाऊ द्या, पुन्हा मला फक्त फोन करू नका रानबिन बिल बिल लागलं म्हणून.
हा नाही नाही तेवढं आहे.
हम्म, नाही मला साडेतीनशे
त्याच्या बहिणीचा गड्डा. अहो साडेसातशे पाणबुडी सल्ला असलं पाणी होतं उकडू आमच्या इथं.
मला साडेतीनशे सांगितलं तुम्ही पाचशे सांगितलं.
त्याच्या बायला फोडू का ते लोक बसू दे ते घाल खाली घाल, काजू येते, बदाम येते, पिस्ता येते म्हणले. माय गाबलं खाली घालून गेलं कुठं पाणी. साडेतीनशेलाच लागत साहेब आम्हाला पाणी बघा.
एक वेळेस घ्या इकडं आता फिरवा इकडे मोबाईल.
हं.
या लय बिहोला बो तुम्ही बी.
हम्म.
तुमचं नाव सांगा, तालुका जिल्हा.
माझं नाव मालोजी हणमंत शिंदे, राहणार उदतपूर, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद,
धाराशिव.
धाराशिव म्हण रे.
धाराशिव. हा हा
जिल्हा धाराशिव.
हम्म, हे जुनं झालं म्हणा उस्मानाबाद.
हिंगमेरे साहेब हिंगमेरे साहेब लातूर
याचं नाव सांग, अमुक माणसाला पाणी पाहिजे.
या
यांच्याकडे मी पॉईंट बघितला होता.
पॉईंटला पाणी लागलं का नाही?
पॉईंटला पाणी लागले चांगलं, साडेतीन इंच पाणी आहे.
किती दिवस झाले?
त्या बोर पाडून महिना दीड महिना झाला.
मोटर चालवले का नाही?
हां, फुल चाललेलं मोटर एकदम दहा अकरा नऊ चालले.
मग आता आज कोणासाठी बोललो हे आता?
आता आमच्या गावात शशीराव शेषराव वाघमारे यांच्या शेतामध्ये त्यांना बोललेलं पॉईंट
शेषराव शेषराव वाघमारे.
दुसरा पॉईंट घ्या, दुसरा
बघण्या दुसरा पॉ दुसरा पॉईंट बघण्यासाठी.
पॉईंट पॉईंट दाखवले आजच्या तारखेमध्ये आपण.
अच्छा, तारीख डन करा.
हं. करू का स्टॉप?
तारीख हा नाही राहू, चालू चालू होते.
हं.
या तुम्ही हे सगळं तुझ्या कोण घेणार आहे?
मामा
पूजा घ्या, पूजा.
मामा फक्त पूर्वेला तोंड करा, त्यांना बोलून सांगा.
इकडेच तोंड करा.
पाणी टाका पहिलं, पाणी टाका, पाणी अर्ध
ते का त्यात फोटो?
आले आले फोटो आले.
अर्ध टाका टाका.
हा मग.
मग मग ते तो डोक्यावरचा काळा दिसणार तुम्ही चेहरा.
नाही नाही, आत डोकं काढा.
नाही समजे दिसलो माणसं.
हा हा दिसायला पाहिजे.
लय लांब जाते पण व्हिडिओ आता.
हं.
जाऊ द्या.
हं? थांबा थांबा, पॉईंट पॉईंट लावून द्या.
येतो की मी सांगतो. घ्या खाली, मी हाव की ठेवा खाली.
हं.
तुमच्या तुमच्या हिशोबानं कोण्या कोण फुंकून लावाल बघा, कोण्या हिशोबानं लावाल बघा.
हं.
पॉईंट नंबर आहे तुझ- तु- त्यांचा.
हाय नंबर शंभर टक्के पाणी लागते.
तुम्ही फक्त लक्ष ठेवा.
पाण्याचं काय हे नाही, पाणी लागते.
ठेवू का इथे?
हम्म हम्म दगड ठेवा ते वरी,
ती दोन ठेवा, बोटे ठेवा.
जरा हे टाका मामा, हळद कुंकू टाका याच्यावर.
हात कुंकू टाका.
हळद कुंकू टाका, हळद कुंकू.
दगड ठेवा म्हणून वरी. थांबा ते टाकू द्या एकदा खाली जाईल.
त्याला त्या यवतमाळून फोन येऊ लागले, मला येईल ते फोन. लय फोन येते आपण
हं.
बस.
रोज अर्धा फोन आलेले ते रोज.
काय आता निलंगी घेऊन आला हो का अजून आता?
मला अर्धा आता इथं आलता एक फोन.
तुम्हाला फक्त एक दोन दिवस वैताग आला असेल, आम्हाला तर किती दिवस दररोजचा आहे.
ए महिना नाही आता, जेव्हापासून बर पाहिला तेव्हापासून फोन येईल ते मला
हां, आता बंद झाले असेल.
येईल ते अजून.
कोणतर शेअर मारलं का त्याला बराबर येते फोन.
हा गाडी असंच लागते काय कुठल्या.
हम्म पोरगेल तोंड करून
हम्म
तुमचं एक सव्वा होतं म्हणून का.
हम्म आपलं आपलं पूर्वी असं तिथून
हां, गाडी पुन्हा कशी निघाली पुन्हा तिथून?
दुसऱ्याच्या इकडून आणलं मग आपलं चुलतेच्या रानात
असं केलं का?
आईला दगडानं फुटणार.
मी ते फुटाचं नाव घ्यायचं.
टाका पाणी.
बोरला गेले पंच्याऐंशी हजार, पंच्याऐंशी गेले.
हम्म
हम्म. लावा हळद कुंकू आता.
धोंड्याला फोन करू नका हो.
हम्म.
हा कोणता धोंडा वाटच्या करणार जा.
दोंडा कोण नाही हो, खाल्ला दोंडा कोण आहे.
हा नाही नाही, पण वर राहिल्यावर बाबा इथं काय म्हणत माणूस म्हणते वाटा इथं.
नाही लक्षात राहते, नाही लक्षात राहते.
नक्की दगडच काढायचं तर ते आता ते ठेवायचं.
हा हे म्हणाला.